नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. चौक फाटा कर्जत रस्त्याची दुर्दशा, काँक्रिटीकरणाला गेले तडे, शासनाचे करोडो रुपये पाण्यात. रेवस जेट्टीवर डिझेलची अवैध तस्करी, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 36 लाखांचा मुद्देमाल जप्त. आर्कोस औद्योगिक वसाहतीतील पावसाचे पाणी दुकानांमध्ये शिरत असल्याने दुकानदारांचे मोठे आर्थिक नुकसान. लाडकी बहीण लाडका भाऊ आता लाडक्या रस्त्यांवर लक्ष देणार का? मनसेचे नेते किरण गुरव यांचा सवाल. महिला शिक्षिकेवर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादाराला बडतर्फ करा, विविध संघटनांची मागणी. भर पावसात संशोधक विद्यार्थ्यांचा लाँग मार्च मुंबईच्या दिशेने, विधानभवनाला देणार धडक. माथेरान शहरातील हुतात्मा कोतवाल मार्केटमधील रस्त्याची दुरावस्था. बोरघाटात कंटेनरची 3 वाहनांना धडक, ब्रेक फेल झाल्याने कंटेनर पलटी. अक्षता म्हात्रे हिच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी, आमदार मंदा म्हात्रे यांची मागणी. चौक फाटा ते कर्जत रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने शासनाने 67 कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्यानंतर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला सुरुवात झाली. परंतु ठेकेदार निकृष्ट दर्जाचे काम करत असल्याने रस्त्याला जागोजागी गेलेल्या तड्यांवरून ठेकेदाराचा अजब कारभार समोर येऊ लागला आहे. रस्त्याची दयनीय अवस्था पाहता ठेकेदाराला राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त आहे का, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य वाहन चालक आणि प्रवासी व्यक्त करत आहेत. ठेकेदाराच्या मनमानी कारभाराबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक आक्रमक झाले असून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर संबंधित विभागाने कारवाई न केल्यास शिवसैनिक तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. चौक फाटा ते कर्जत या रस्त्याचे MSRDC आणि PWD या दोन विभागांच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये काम सुरू असल्याने कोणत्या ठिकाणी कोणत्या विभागाचे काम सुरू आहे हे प्रवाशांना आणि वाहन चालकांना तसेच परिसरातील नागरिकांना समजत नसल्याने काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे पाहायला मिळत असून MSRDC आणि PWDच्या वादात येथील रस्ता अडकल्याने या दोन्ही विभागांचे कामकाज एखाद्याच्या जीवावर बेतू शकते अशी अवस्था असल्याने दोन्ही विभागांच्या आणि ठेकेदाराच्या मनमानी कारभाराबाबत नागरिक संतप्त झाले आहेत. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. Rewas जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्या बोटीवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत रायगड पोलिसांनी चौघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून 33,000 लिटर डिझेल तसेच इतर वस्तू जप्त केल्या आहेत. गणेश कोळी, विनायक कोळी, गजानन कोळी, मुकेश निषाद अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. समुद्रमार्गे डिझेलची तस्करी होत असल्याच्या तक्रारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्या होत्या. या अनुषंगाने रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिले. त्यानुसार 7 जणांचे एक पथक तयार करून रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. या पथकाला मांडवा सागरी परिसरात समुद्रकिनारी एक बोट डिझेल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या परिसरात पोलिसांनी आपली गस्त ठेवली. संशयित बोट किनाऱ्यालगत येऊन थांबताच या पथकाने बोटीजवळ जाऊन झडती घेतली. या झडतीत बोटीमध्ये चौघेजण दोषी आढळून आल्यानंतर त्यांना त्वरित अटक करण्यात आली. पकडण्यात आलेल्या बोटीमधील 33,000 लिटर डिझेल असा एकूण 36,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
काल गोपनीय माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं रेवस जेट्टी या ठिकाणी रेड करून एक बोट पकडली, ज्यामध्ये 33,000 लिटर डिझेल, ज्याची किंमत 36 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ते पकडलेली आहे. त्यामध्ये एकूण 4 आरोपी आहेत, ज्यांना सध्या चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल जो आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे.
Mohan Jadhav, Sanvad Marathi live, Alibag. Sajgaon ग्रामपंचायत हद्दीतील आर्कोस औद्योगिक वसाहतीतील पावसाचे पाणी साजगाव आडोशी रस्त्यावरून साजगाव येथील अनेक दुकानांमध्ये शिरत असल्याने दुकानदारांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे आर्कोस औद्योगिक वसाहतीतील कारखानदारांनी औद्योगिक वसाहतीत पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी गटारांची सोय करण्याची मागणी बाधित दुकानदारांनी केली आहे. खालापूर तालुक्यात सध्या जोरदार पाऊस पडतोय. साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत आर्कोस औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीत अनेक लहान मोठे कारखाने आहेत.
पाऊस पडल्यानंतर डोंगरावरील पाणी गटारं नसल्याने साजगाव आडोशी रस्त्यावर येते आणि अनेक दुकानांमध्ये शिरते. त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागत असल्याने औद्योगिक वसाहतीतील कारखानदारांनी औद्योगिक वसाहतीतील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी गटारांची सोय करण्याची मागणी अमित गायकवाड या स्थानिक आणि दरवर्षी पाण्यामुळे बाधित होणाऱ्या दुकानदाराने केली आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना आणली. मुख्यमंत्र्यांनी पंढरपूर येथील आषाढी एकादशीला लाडक्या भावांसाठी योजनेची घोषणा केली. लाडकी बहीण लाडका भाऊ झाला, आता लाडक्या रस्त्यांवर लक्ष देणार का, असा सवाल मनसेचे रस्ते आस्थापना जिल्हा संघटक किरण गुरव यांनी मुख्यमंत्र्यांना केला आहे. मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी या योजनेला पकडून वेगळेच ट्विट केले आहे. लाडकी बहीण लाडका भाऊ आणला, त्यानंतर आता लाडका रस्ता कधी होणार, असं ट्विट करत गुरव यांनी सर्वांचं लक्ष वेधलंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था लक्षात घेता सरकारचे लक्ष वेधण्यासाठी किरण गुरव यांनी हे ट्विट केलंय.
मुंबई गोवा महामार्गाला आपण लाडका रस्ता म्हणत आहोत. त्या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की जसं अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी राबवली आणि ती यशस्वीपणे पार सुद्धा पडते. त्याच ठिकाणी लगेच एका महिनाभरात त्यांनी लाडका भाऊ ही योजना सुद्धा राबवली. ह्या गोष्टींनी सर्व पुरुष मंडळी व महिला मंडळी खूप खुश आहेत या गोष्टीबद्दल आणि आम्ही सुद्धा ह्या अशा योजनेचं स्वागत करतो. पण हा लाडका रस्ता म्हणून जो आता आम्ही उल्लेख केला आहे, हा लाडका रस्ता गेले 17 वर्षापासून असाच आहे. त्या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत, त्या रस्त्यावर सेफ्टीचे इश्यू आहेत, क्वालिटीचे इश्यू आहेत. ह्या इश्यूकडे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी बघून हा रस्ता एकदाचा मार्गी लावावा असं मला वाटतं. अजून एक मला तुमच्या माध्यमातून मला अशी गोष्ट सांगायची आहे की ह्या रस्त्याला आम्ही लाडका रस्ता असं का म्हणतोय, कारण का गेले 17 वर्षापासून ह्या रस्त्याला गोंजरण्याचं काम ही सरकार करते आणि आपण गोंजरतो कोणाला, आपल्या लाडक्या लाडक्या गोष्टींना किंवा लाडक्या लाडक्या लोकांना. तसंच हे सरकार लाडक्या रस्त्याला गेले 17 वर्षापासून गोंजरायचं काम करते. त्या रस्त्याचं काय अजून वाढ काय होत नाहीये, जे आहे ते तसं तसं आहे.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali. आदिवासी समाजाच्या महिला शिक्षिका आणि त्यांचे पती यांच्यावर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादाराला सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी विविध सामाजिक आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
पुसद येथील आदिवासी शिक्षक पती-पत्नीवर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादार आणि त्याच्या साथीदारांना त्वरित अटक करावी, पोलीस जमादाराला नोकरीतून काढून टाकण्याचे निवेदन विविध सामाजिक आणि राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने महिला आयोग तथा अनुसूचित जाती जमाती आयोगासोबतच जिल्हा पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद तसेच उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal. PhD साठी नोंदणी केलेल्या संशोधक विद्यार्थ्यांनी बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांमार्फत फेलोशिप द्यावी या मागणीसाठी पुणे ते विधान भवन असा पायी लाँग मार्च काढला आहे. भर पावसात सलग 7व्या दिवशी हा लाँग मार्च नवी मुंबईतील बेलापूर शहरात दाखल झाला असून अनेक हालअपेष्टा सोसत विद्यार्थ्यांचा मंत्रालयाच्या दिशेने प्रवास सुरू आहे. राज्य शासनाने दिलेले आश्वासन न पाळल्याने विद्यार्थ्यांनी पुन्हा लाँग मार्चला सुरुवात केली असून भर पावसात निर्धाराने मुंबईच्या दिशेने पायी मार्गक्रमण करत आहेत. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही भर पावसात विधान भवनासमोर उभे राहून हा लाँग मार्च असाच सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण भाऊ योजना काढते, मात्र दुसरीकडे विद्यार्थ्यांची गळचेपी करत आहे. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर त्याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला आहे.
2.5 वर्षापासून PhD, BARTI, सारथी आणि महाज्योतीचे PhDचे प्रश्न प्रलंबित आहेत. वेळोवेळी आम्ही आंदोलनही केली. बार्टी पुणे येथे आम्ही 110 दिवस आंदोलन केले. तसेच आझाद मैदान मुंबई येथे आम्ही फेलोशिपसाठी 60 दिवस आंदोलन केलेत. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलनच करायची का, हा माझा सरकारला प्रश्न आहे. म्हणजे वेळोवेळी विद्यार्थ्यांना फेलोशिपसाठी आंदोलन, प्रत्येक वर्षी 2018 पासून विद्यार्थी हे कंटिन्यू आंदोलनच करतायत. गेले 6 दिवस झाला आम्ही पुणे येथून मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढत आले. अशा मुसळधार पावसामध्ये आम्ही कंटिन्युअसली चालतो, याची सरकारला दया येत नाही का, हा माझा सरकारला प्रश्न आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Matheran या पर्यटन स्थळी असलेल्या हुतात्मा भाई कोतवाल शॉपिंग सेंटरमधील रस्त्याची अवस्था दयनीय आहे. या भागातील वीज वाहिन्या हाताला लागतील एवढ्या उंचीवर आहेत. त्यामुळे या शॉपिंग सेंटरमध्ये मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येथील व्यापाऱ्यांच्या वतीने रामलाल खेर यांनी पालिकेला पत्र देऊन रस्त्याची सुधारणा करण्याची मागणी केली आहे. माथेरान शहरात पालिकेने मुख्य बाजारपेठ नंतर श्री पिसारनाथ मार्केट आणि हुतात्मा भाई कोतवाल शॉपिंग मार्केट यांची निर्मिती केली होती.
श्री पिसारनाथ मार्केट हे रिगल नाका येथे असून श्री कोतवाल शॉपिंग सेंटर हे रेल्वे स्टेशन समोर आहे. या मार्केटमधील गाळे स्थानिक व्यावसायिक यांचे असून हुतात्मा कोतवाल मार्केटमध्ये पावसाळ्यात मोठ्या अडचणींना स्थानिक व्यावसायिकांना सामोरे जावे लागते. रस्त्यावर लावण्यात आलेले पेवर ब्लॉक निखळून गेले असून रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. हुतात्मा भाई कोतवाल शॉपिंग सेंटरमधील डोक्याजवळ आलेल्या वीज वाहिन्या आणि उघड्यावर असलेल्या वीज वाहिन्या यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे. मिलिंद कदम, sanwadmarathilive, Matheran. Mumbai Pune एक्सप्रेसवेवर पुण्याहून मुंबईकडे जाताना बोरघाटात अंडा पॉइंट जवळ ब्रेक फेल झाल्याने कंटेनरने इर्टिगा कार, स्विफ्ट, वॅगनर कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात होऊन कंटेनर एक्सप्रेसवेवर पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक आणि क्लीनरला किरकोळ मार लागला असून त्यांना तात्काळ MGM रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कारमधील कोणालाही दुखापत झाली नाही. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli. Koparkhairane गावातील अक्षता आगसकर यांचा विवाह बेलापूर गावातील कुणाल म्हात्रे यांच्याशी झाला होता. अक्षताचे सासरच्या मंडळीबरोबर खटके उडत होते. कुणाल म्हात्रे आणि माझे कोणत्याही प्रकारचे नातेसंबंध नाही, तो माझा कार्यकर्ता देखील नसल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी स्पष्ट केले. अक्षता म्हात्रे यांच्यावर घडलेला अतिप्रसंग आणि त्याच्यातून घडलेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून एक महिला आणि आमदार म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करत असल्याचे म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. अक्षता म्हात्रे हिच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी यासाठी नवी मुंबई पोलीस, संबंधित पोलीस तपास अधिकारी यांच्या सतत संपर्कात असून यातील तिन्ही आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, सदर तपास हा फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा अशी मागणी आमदार मंदा म्हात्रे यांनी यावेळी बोलताना केली.
मी पोलिसांना सांगितलं, जे दोषी असतील, जे कोणी भेटलेले आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही पहिली म्हणजे त्यांना माफीचा साक्षीदार कोणालाही करू नका. पहिली गोष्ट, ज्या मुलीचा जीव गेलेला आहे, फार दुर्दैवी घटना आहे, त्यामुळे फास्ट ट्रॅकवरती हा खटला आणला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री आमचे गृहमंत्री आहेत, त्यांनासुद्धा मी विनंती केलेली आहे, त्याच दिवशी केलेली आहे की साहेब असं असं आमच्या इथे घटना घडलेली आहे आणि असे असे आरोपी पकडले गेलेले आहेत, तर यांच्यावर ताबडतोब कारवाई.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.